कोपरगाव तालुक्यातील वारी परिसरात गोदावरी नदीत एक तरुण बेपत्ता झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे मिळालेल्या माहितीनुसार जयेश गणेश पेंढारे व एकवीस राहणार धोत्रे हा तरुण चार नोव्हेंबरला रात्री सुमारे अकरा वाजेच्या सुमारास वीरभद्र यात्रेसाठी भक्तांसोबत कवाड आणण्यासाठी नदीवर गेला होता मात्र अंधारात तोल जाऊन तो पाण्यात पडला आणि त्यानंतर त्याचा काहीही ठाव ठिकाणा लागला नाहीये घटनेची माहिती मिळताच कोपरगाव तालुका पोलीस तसेच नगरपालिकेच्या वतीनं तातडीनं मदत कार्य सुरू करण्यात आलं सकाळपासूनच पालिका प्रशासनामार्फत स्थानिक बचाव पथक तयार करून नदी परिसरात सखोल शोध मोहीम राबवण्यात आली गेल्या तीन तासांपासून सुरू असलेल्या या मोहिमेमध्ये अद्याप जयेशचा शोध लागला नाहीये पोलीस नगरपालिकेचे कर्मचारी आणि बचाव पथक मिळून शोधकार्य सुरू ठेवण्यात आलं आज आमचे वीरभद्र महाराजांची यात्रा असती तर आदल्या दिवशी आमचे गावकरी तरुण मंडळी सगळे पाणी घालायसाठी कावडीसाठी येत राहतात रात्री जवळपास दो दोन एकशे मुलं राहतात गावातली रात्री पाण्यासाठी साडे अकरा बाराच्या दरम्यान आली होती इथं पुलाला खिटून पाणी होतं तर पुलावून पाणी भरताना आमचा जयेश गणेश केंडारी म्हणून आजो मुलगा होता तरुण मुलगा होता एकोणीस वर्षाचा गरीब कुटुंबाचा हातावरलं त्यांचं प्रपंच होता आणि कॉलेजला शिकणारा मुलगा होता तो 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 रात्री के थेंचे थेंचे तो पाणी घेत असताना कावडीचं त्याचा पाय साटाकला त्याच आणि तो त्याच्यात बुडाला रात्री आम्ही बरेच खूप प्रयत्न केले आपले बद्री आप्पा वारीचे सरपंच त्यांची टीम त्यांनी भरपूर आम्हाला सहकार्य केलं रात्री त्यांनी त्यांची टीम बोलून आता एम ची टीम आली परंतु अजून काय शोध लागलेला नाही आज वारी येथे एक दोदरा येथील मुलगा पाणी आणण्यासाठी वारी गोदावरी पुलावरती आला असता त्याचा पाय घसरून त्याचा तोल नदीमध्ये गेलेला आहे कोपरगाव नगर परिषदेला याची माहिती भेटली कोपरगाव नगर परिषद तोरी सकाळी नऊ वाजता रेस्क्यू कार्य करण्यासाठी वारी गोदावरी पुलावरती हजर झालेले आहेत आमच्या मदतीला रामपूर नगर परिषद हे पण देखील हजर झालेले आहेत सुमारे तीन तासापासून आता प्रयत्न करून आम्ही पूर्ण नदीमध्ये प्रयत्न करतोय अजून काही बॉडी काही तपास लागलेल्या नाहीत सर्च मोहीम आमची सकाळपासून चालू आहेत गड सोडत आहेत त्याच्यानंतर बोर्डच्या पद्धतीने शोध मोहीम सगळी ठिकाणी चालू आहेत वारीपासून तर शिंगापर्यंत आम्ही पूर्ण नदीचा किनार पूर्ण शोधलेला आहे यानंतर आता जोपर्यंत बॉडी भेटत नाहीत तो से या घटनेमुळे परिसरात व्यक्त होत असून नागरिकांनी जयशचा लवकर शोध लागावा यासाठी प्रार्थनाही केली आहे प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना नदीकाठावर गर्दी न करण्याचं आणि सुरक्षित अंतर राखण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे कोपरगाव